Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. मासळी व्यवसायात कोळी बांधवांना बरकत मिळू दे, खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांचे दर्याराजाला साकडे. अर्नाळा येथे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेनिमित्त दर्यापूजन सोहळा. मच्छीमार बांधवांच्या समस्या सोडविण्यासाठी पुढाकार घेण्याचे दिले वचन. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा हे सण सोबतच येतात. रक्षाबंधन हा सण साजरा करत असलो तरी नारळी पौर्णिमेबद्दल बरीच उत्सुकता होती. नारळी भात खात होतो, पण नारळी पौर्णिमेला येण्याची संधी कधी मिळाली नव्हती. आज आपल्या आग्रहामुळे माझी इच्छा पूर्ण झाली, त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, अशा शब्दात पालघरचे विद्यमान खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी कोळी बांधवांप्रती आपल्या सद्भावना व्यक्त केल्या. रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेनिमित्त Vasai पाचूबंदर येथे दर्यापूजन सोहळ्याला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दर्यापूजन झाल्यानंतर त्यांनी उपस्थित कोळी बांधवांसोबत व्यासपीठावरून संवाद साधला. तत्पूर्वी मासळी व्यवसायात कोळी बांधवांना बरकत मिळू दे म्हणून दर्याराजाकडे साकडे घातले. समुद्र देवतेची पूजा करू शकलो यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. आजपर्यंत सर्व देवतांची पूजा केली होती. आज आपल्या आशीर्वादाने व प्रेमाने समुद्र देवतेची पूजा करण्याचा मान मिळाला, यासाठीही खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी कोळी बांधवांप्रती ऋण व्यक्त केले. भारत मातेच्या जडणघडणीत कोळी बंधू भगिनींचे महत्त्वाचे योगदान आहे, असे ते म्हणाले. त्यासाठी त्यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमार उभारणीत कोळी बांधवांच्या असलेल्या सहभाग आणि सहकार्याचा दाखला दिला. त्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा लाभलेल्या कोळी बांधवांप्रती आदर व्यक्त केला. वादळ वाऱ्यासोबत दोन हात करत कोळी बांधव आपला उदरनिर्वाह करतात, परंतु पावसाळ्यात व बदलत्या वातावरणामुळे जूनपासून बोटी बंद ठेवतात. यावर्षी तर त्यांनी अधिक 15 दिवस बोटी बंद ठेवल्या. यासाठी खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी त्यांचे कौतुक केले. डिझेल परतावा आणि मागील वर्षाचा मत्स्य दुष्काळ याला कोळी बांधवांना तोंड द्यावे लागले होते. कोळी बांधव मत्स्य दुष्काळासारख्या संक्रमणातून आज जात आहेत, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. किमान मत्स्य दुष्काळात तरी सरकारने कोळी बांधवांसाठी मदत केली पाहिजे, यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून सरकार दरबारी मी प्रयत्न करेन, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. आज कोळी बांधवांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. खाडीचे पाणी गावात शिरते, नळाला चांगले शुद्ध पाणी येत नाही. याशिवाय या ठिकाणी क्षेपणभूमीचा एक मोठा प्रश्न आहे. या क्षेपणभूमीसाठी अन्यत्र जागा मिळाली तर मासळी सुकवण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यासाठी आपले नुकसान हे आमचेही नुकसान आहे. हे सगळे प्रश्न सुटावेत यासाठी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून भरीव तरतूद केली जावी, यासाठी मी प्रयत्न करेन, असे वचनही खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी या प्रसंगी दिले.
या दर्यापूजन सोहळ्याला त्यांच्यासोबत व्यासपीठावर भाजपचे vasai निवडणूक प्रमुख मनोज पाटील, नंदकुमार महाजन, आयोजक अविनाश चवंडे व अन्य मान्यवर उपस्थित होते.
अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तम् ओ करुणा सागरा ऋण कैसे फेडू गुण कैसे गाऊ देवा उद्धरा जय देव जय देव.
कारण ज्या ज्या दिवशी नारळी पौर्णिमा असते त्या दिवशी रक्षाबंधन पण असतं आणि त्यामुळे बरीच वर्ष रक्षाबंधनाचा सण साजरा करता नारळी पौर्णिमाबद्दल खूप उत्सुकता होती. नारळी भात खायचो पण नारळी पौर्णिमाला कधी यायची संधी मिळाली नव्हती. ती आज या निमित्ताने तुमच्या आग्रहामुळे ती माझी इच्छा पूर्ण झाली, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आजच्या या नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने समुद्र देवतेची पूजा आणि आरती आणि या सर्व प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आवडते ज्येष्ठ कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक काशीनाथ काका मथुरेकर, विधानसभेचे आमचे निवडणूक प्रमुख मनोजजी पाटील, पोलीस निरीक्षक माननीय रणजितजी आंधळे साहेब, नंदकुमार महाजन, मॅथ्यूजी आचार्यजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व वरिष्ठ कार्यकर्ते, उपस्थित सर्व माता भगिनी बंधू आणि ज्यांच्या कल्पक अशा संयोजनामुळे हा कार्यक्रम झाला, त्यांचा सतत आग्रह आमच्यासाठी असतो आणि सतत आपल्या भागासाठी जे धडपडत असतात, जे दररोज ऑलमोस्ट दररोज मला मेसेज टाकतात, कधी मला मेसेज बघण्याची संधी मिळत नाही पण तरी सुद्धा जेव्हा वेळ मिळाला तेव्हा मी मेसेज बघण्याचा प्रयत्न करत असतो आणि या भागातले प्रश्न जे पोट तिडकीने मांडतात असे आपले अविनाशजी चावंडे. आज खूप मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या हस्ते मी समुद्र देवतेची पूजा करू शकलो. सगळ्या देवदेवतांची पूजा केली होती, समुद्र देवतांची पूजा अशा प्रकारे केली नव्हती, ती आज या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या सहकाराने, प्रेमाने आणि आशीर्वादाने ती पूर्ण झाली.
ज्या पद्धतीने येथे आता शिवाजी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे, पुतळा ठेवलेला आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या वेळेपासून आहेच, परंतु त्याच्याही आधीपासून ज्या मच्छीमार बंधू भगिनींचं अनन्यसाधारण योगदान या भारत मातेसाठी आहे आणि प्रकर्षाने ते शिवाजी महाराजांच्या आरमार बांधणीमध्ये जे दिसलं, कारण ज्यावेळेस आधी मराठ्यांच्या आरमारामध्ये साधारणतः एक 50च्या दरम्यान 54च्या दरम्यान खलबत होती, शिवाजी महाराजांनी ती 75च्या वर नेली आणि हे केवळ आणि केवळ मच्छीमार कोळी बांधवांच्या सहकार्यामुळे झालं आणि त्याच्यामुळे एवढा प्रचंड इतिहास म्हणजे शिवाजी महाराजांनी आरमाराची स्थापना केली ती केवळ कोळी बांधवांच्या सहकार्यामुळे. त्यामुळे एवढा चांगला प्रचंड असा इतिहास असलेला आपला कोळी बांधव आणि आज तुम्हा सगळ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण पावसाळा सुरू होतो आणि समुद्र हा त्याच्या वातावरणामध्ये त्याच्याबद्दल झालेले असतात, उधळलेला असतो आणि अशामध्ये नुकसान होऊ नये ह्या दृष्टिकोनातून तुम्ही बोटी बंद करतात आणि यावर्षी तर 15 दिवस जास्त बोटी बंद केला, मग त्यामुळे तुमचं सुद्धा मी खूप कौतुक करतो, कारण मागच्या वर्षी ज्या पद्धतीने मच्छीमारीसाठी दुष्काळ पडला होता, कमी मच्छी मिळाली होती, त्याच्यामुळे खूप नुकसान झालं होतं आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की ज्या पद्धतीने शेतीचा दुष्काळ पडतो त्याच पद्धतीने इथे मच्छीमार बांधवांसाठी मच्छी मिळत नाही, काही अन्य कारण असतात, वातावरणात बदल असतात आणि त्यावेळेस त्यांना सुद्धा डिझेलसाठी, बोटींसाठी किंवा मच्छीमारीसाठी ही सरकारने दुष्काळामध्ये मदत केली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून मी निश्चितच यापुढे सरकार दरबारी हा प्रश्न मांडणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना निश्चितच सहकार्याची भूमिका मी घेणार आहे. बरेचसे प्रश्न मागे अवेजींनी सांगितले होते, तिथे खाडीचं पाणी गावात घुसतं, नळाला पाणी सुद्धा चांगलं येत नाही, गढूळ पाणी येतं आणि डम्पिंग ग्राउंडचा एक मोठा प्रश्न आहे. जिथे Virar आहे त्या ठिकाणी जर ते डम्पिंग ग्राउंड कमी केलं, ग्राउंडची जागा जर तिथे चांगल्या चांगल्या पद्धतीने उपलब्ध झाली आणि तिथे मच्छी सुकवण्यासाठी जर जागा उपलब्ध झाली तर निश्चित या सगळ्या परिसराला खूप त्याचा फायदा होऊ शकतो, लाभ होऊ शकतो आणि पर्यायाने ज्या पद्धतीने मच्छी दुसऱ्या ठिकाणी विकायला जाते तर त्या ठिकाणी तो फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तुमचं नुकसान हे आमचं पण नुकसान आहे आणि त्यामुळे एका अर्थाने बरेचसे प्रश्न हे कोळी बांधवांचे आहेत. राज्य सरकार मार्फत आणि केंद्र सरकार मार्फत अशी भरीव अशी तरतूद.